बघा, सकाळपासून किराणावाल्याची वाट बघत बसले, आला नाही. आणि आता नेमकं मी झोपली होती, 5-5:30 झाले तर आता ठोकलं दारण. बघा, किराणा आणून टाकला, आता भरायचा एवढा कंटाळा आलाय. आता हे डब्यांमध्ये भरायला 7-6 वाजतील. कामं पडली आता आणि हेच काम एक नवीन वाटतं. त्याला म्हणलं मोठं पोतं त्याने आणलं तर ते ठेवून जातं. म्हणलं नाही, आम्हाला हे विकत आणले आम्ही, पावसाचं आम्हाला लागते. नाही तर पोतं तसं ठेवलं असतं, सकाळी भरलं असतं तर परत टाकीमध्ये डब्यामध्ये भरून ठेवायचं, सकाळी डब्यांमध्ये ठेवायचं. Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरे असे असाल असं मला वाटतं ना, आम्ही पण बरेच आहे. क्लिश 12:45, 12:30 झालेत आता. एवढं ऊन आणि गरम पडली, माणसाला काही काहीच समजत नाही. मी आता मार्केटमधनं आले, तोंड धुतलं, लई तहान लागली, पाणी प्यायला लागले. आणि घाम पुसल्याने येतच राहतो. जरा दाजींचं कॉटनचं बनेल घेतलं आणि त्याच्याने तोंड पुसते, म्हणजे घाम जातो. धुतलेलं आहे, सुकत होते ते काढलं. दाजी काही घालणार नाही, परत धुवावंच लागेल ते बघितलं तर. मार्केटमधून आले बाजार. काय झालं, काल किराणा आला ना, काल सकाळी येणार होता मला वाटतं किराणावाला, म्हटलं आलाच नाही संध्याकाळला. दळण मी दिलं, दळण द्यायचं होतं. तर दळण तर आमचे जे घरगुती दळण इथं चक्की आहे आणि इथं आमच्या शेजारची, त्यांच्याकडं टाकत असते मी नेहमी. पण त्या ताई आहे ना, तर त्या ताई गेल्या पिकनिकला, ते मला माहितीच नाही. नाही तर मग काल किराणा लिहून दिला तेव्हा गहू घेऊन आले असते आणि दळ दिले असते 5 किलो तरी. जायचं यायचं किती कुठं ना परत पडतं. मग चक्की नाही आमची इथं दुसरी, मार्केटमध्ये जावं लागतं. आदित्यला ना आरोहीला पण घेऊन गेली होती घरी. आता दोघंच होते, अनमोल क्लासला गेला, पप्पा कामाला गेले आणि घरी ते दोघं असले ना कुठं पण फिरत बसते, तर घरात वस्ती करत बसतात, म्हणून त्यांना दोघांना नेलं. बघा, दोघांनी 2 पिशव्या घेतल्या होत्या या. पालकची भाजी आणली, मी परोठे बनवले, त्यांना खाऊ आणला पोरांना. आणि बघा इथे 5 किलो दळण. आणि नाहीतरी ज्वारीचं दळण आम्हाला तिकडे द्यावं लागतं. ज्वारीचं आमच्या इथल्या ताई नाही दळत दळण.
आम्हाला घेऊनच जात. मी उद्या गेली असते शाळेत जाताना घेऊन ज्वारीचं, पण मग चाललंच होतं. तर मग आदित्यने घेतलं ज्वारीचं आणि गव्हाचं, मग गेलो. तर ज्वारीचं लगेच नाही ते उद्या देणार. तर उद्या नाही आता परवाच आणणार. सोमवारी शाळेत पोरांना गेलं गेलं तोपर्यंत गव्हाचं आणलं, कारण मला उद्याला पीठ नाही त्याच्यामुळे. लय आलं बाजार ठेवला, तोंड धुतलं आणि पाणीच प्यायला घेतलं. एवढी गरमी ना मुंबईमध्ये. पाऊस पडून गेला की लय गरम होतं नुसतं, जीव खसखस खसखस होतं नुसतं गरमी. टिकली पडली माझी तोंड धुतलं.